एकोणीसशे ब्याण्णव सालचं पुणे, सायकलींचं पुणे, पेन्शनरांचं पुणे, शांत असलेलं पुणे. पुण्याची शांतता ही तेव्हा पुण्याची खरी ओळख होती. तिथली माणसं सांगत नसली तरी निवांत असायची. अगदी पेठा शांत असायच्या तर बाणेरसारख्या उच्चभ्रू भागाचा तर विषयच नव्हता. तिथं वस्ती होती ती मोठ्या लोकांची. तिथली ओळख होती टुमदार बंगल्यांची. रुमान नावाचा असाच एक बंगला, वर्षा कॉलनी भागातला, दोन मजली, दिसायला देखणा बंगला. पण जुलै महिन्याचा तो एक दिवस, पावसामुळं आकाशात काळे ढग होते आणि या बंगल्यावर भीतीचं सावट होतं. कारण होतं या बंगल्यात झालेले खून. एक दोन नाही, तीन खून. या चुरमान बंगल्यात राहणाऱ्या तीन जणांचे. त्या काळी शांत असणाऱ्या पुण्याला हादरवणारं हे ओहोळ हत्याकांड नेमकं होतं काय, ते घडलं कसं आणि कशामुळं, त्याची ती स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. मोहन ओहोळ या रुमान बंगल्याचे मालक, किर्लोस्कर न्यूमॅटिक्स कंपनीत चांगल्या पदावर काम करायचे. त्यांच्या पत्नी रुही ओहोळ या टाटा इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये लेक्चरर, त्यासुद्धा चांगल्या हुद्द्यावर. या जोडप्याला दोन मुलं होती. मुलगी रैना हॉटेल मॅनेजमेंटचं शिक्षण घ्यायची, त्यासाठीच ती मुंबईला गेली होती. तर मुलगा रोहन हा पुण्याच्या फर्ग्युसन कॉलेजमध्ये शिक्षण घेत होता. चौकोनी आणि सुखी कुटुंब अशीच ओहोळ कुटुंबाची ओळख. रुही ओहोळ यांच्या आई या आजारी होत्या, त्यामुळं त्यांना भेटण्यासाठी ओहोळ कुटुंबीय जायचे. मोहन ओहोळ यांच्या आईला भेटायलाही जायचे. थोडक्यात सगळं काही सुरळीत होतं. बावीस जुलै एकोणीसशे ब्याण्णवला मोहन ओहोळ यांचे बंधू विजय ओहोळ पुण्यात आले होते. त्यांचं घर सुद्धा बाणेर भागातच. घरी आल्यावर त्यांना समजलं की मोहन किंवा त्यांच्या कुटुंबातलं कोणीही मागच्या दोन दिवसांपासून आपल्या आईला किंवा रुही यांच्या आईला भेटायला गेलेलं नाही. सासूबाई आजारी असल्यामुळं नेहमी जाणारे मोहन का गेले नाहीत, रुही आपल्या आईला का भेटल्या नाहीत, हा प्रश्न विजय यांना पडला. त्यांनी मोहन यांच्या घरी फोन केला. फोन कोणीच उचलला नाही. अनेक फोन केले पण कुठलाच फोन उचलला गेला नाही. त्यानंतर विजय ओहोळ हे मोहन यांच्या घरी गेले. घराजवळ गेल्यावर त्यांच्या मनात भीतीची शंका आणखी वाढली, कारण ओहोळ यांची मारुती गाडी घराच्या दारात उभी नव्हती. आजूबाजूच्या लोकांकडून माहिती मिळाली की दोन दिवस झाले ओहोळ यांनी ना पेपर आत घेतले, ना दूध आत घेतलं, ना घरकाम करणाऱ्या मोलकरणीसाठी कुणी दार उघडलं. मोलकरणीला वाटलं की रुही ओहोळ यांच्या आईची तब्येत खालावली असेल, त्यामुळे ओहोळ कुटुंबीय त्यांच्याकडे गेले असेल, त्यामुळं त्यांनीही फार संपर्क करायचा प्रयत्न केला नाही. इकडं विजय यांना आपला भाऊ आणि त्याचं कुटुंब सापडत नसल्यानं चैन पडत नव्हती. त्यांनी त्या सोसायटीमधल्या वॉचमनला सांगितलं. दोघांनी मिळून तपास करायचं ठरवलं. ते घराच्या मागच्या बाजूला गेले. वॉचमननं बाथरूमची खिडकी उघडली आणि प्रचंड दुर्गंध पसरला. वॉचमन घाबरला, पण दुर्गंधाला नाही, तर त्यानं बाथरूममध्ये असलेल्या बाथटबमध्ये तीन मृतदेह बघितले होते, मोहन, रुही आणि रोहन ओहोळ यांचे. लागलीच पोलिसांना संपर्क साधण्यात आला. पोलीस घटनास्थळी पोचले. त्यांनी सगळ्या घराची झडती घेतली तर घरात असलेल्या तिघांचाही खून झाला होता. तिघांचेही हात आणि पाय बांधलेले होते. तिघांच्याही तोंडाला चिकटपट्टी लावण्यात आली होती आणि तिघांचा खून गळा दाबून करण्यात आला होता. प्रकरण गंभीर होतं, पण त्याची गंभीरता आणखी वाढली पोस्टमार्टम रिपोर्टनंतर, कारण या रिपोर्ट्समध्ये समोर आलं की रुही ओहोळ यांच्यावर एकापेक्षा अनेक लोकांनी अत्याचाराचा प्रयत्न केला होता. पोलिसांनी घर तपासलं तेव्हा चोरी झाल्याचा संशय बळावला, कारण घरातून काही वस्तू गायब होत्या. ओहोळ यांची मारुती कार सुद्धा गायब होती. यात पोलिसांना पहिला क्लू मिळाला वॉचमनकडून. वीस तारखेच्या रात्री तीन माणसं ओहोळ यांच्या घरी आली होती. त्या रात्री ही तीन माणसं तिथे राहिली आणि सकाळी ओहोळ यांचीच गाडी घेऊन बाहेर पडली. आता माणसं येतात, राहतात आणि गाडी घेऊन जातात, म्हणजे नात्यातलीच असतील असा अंदाज पोलिसांनी लावला. त्यांनी सगळ्यात आधी मारुती कारचा शोध घ्यायचं ठरवलं. त्यासाठी डॉग स्क्वॉडची मदत घेतली. तेव्हा डॉग स्क्वॉडनं त्यांना शिरूरपर्यंत नेलं, पण शिरूरच्या बस स्टेशनच्या पुढची लिंक मिळत नव्हती. त्यामुळं पोलिसांनी इतर मार्ग वापरायचे ठरवलं. या सगळ्यात आरोपींनी काही क्लू सोडले होते. एकतर वॉचमननं त्यांना गाडी घेऊन बाहेर जाताना पाहिलं होतं, त्यामुळे हे काम नातेवाईकांचंच असावं हा संशय बळावला होता. मग पोलिसांनी ओहोळ यांच्या नातेवाईकांवर लक्ष ठेवलं. त्याचं ओकेजन त्यांना सापडलं, ओहोळ कुटुंबियांचे अंत्यविधी. या अंत्यविधीला कोण आलं आहे याकडे पोलीस लक्ष ठेवून होतेच, पण त्याहीपेक्षा जास्त लक्ष कुणी येणं चुकवलं याकडे होतं. आणि त्यातच एक नाव होतं, नितीन स्वर्गे, मोहन ओहोळ यांचा भाचा. मामाच्या कुटुंबाच्या हत्येचा आरोप थेट भाच्यावर जाणं थोडं धक्कादायक होतं, पण पोलिसांनी जरा इतिहास खोदला आणि लिंक लागत गेल्या. नितीननं आपल्या मामाकडून काही पैसे उधारीवर घेतले होते, पण ते पैसे तो परत करू शकला नाही. त्याचा बिझनेसचा प्लॅन चौपट झाला आणि पैशांचा प्रश्न पुन्हा उभा राहिला. तेव्हा ओहोळ यांनी सुपरवायझर म्हणून त्याला एका ठिकाणी कामाला लावलं. त्या कामाचे नितीनला जवळपास पन्नास हजार रुपये मिळणार होते, पण आपले पैसे वळते करण्यासाठी मोहन यांनी हे पैसे परस्पर आपल्याकडे घेतले. साहजिकच नितीन चिडला. त्यानं आणखी पैशांची मागणी केली, पण मोहन यांनी त्या गोष्टीला नकार दिला आणि त्याचाच राग नितीनच्या डोक्यात बसला. पण रागापेक्षाही नितीनसाठी महत्वाचे होते पैसे. त्यानं मुंबईतल्या आपल्या दोन मित्रांशी कॉन्टॅक्ट केला. त्यातला एक रोनाल्ड उर्फ रॉनी अल्वारिस आणि दुसरा संतोष देसाई. त्यांनाही पैसेच हवे होते, पण पैसे मिळवण्याचे मार्ग सोपे हवे होते. हे तिघं मुंबईवरून पुण्यात आले. सगळ्यात आधी त्यांनी बँक लुटायचं ठरवलं. पुण्यात दोन वेगवेगळ्या ठिकाणी रूम घेऊन राहिले, पण दरोड्याचा प्लॅन त्यांना एक्झिक्यूट करताच आला नाही. अर्थात पैशांचा प्रश्न सुटला नव्हता. मग नितीननं मोर्चा वळवला आपल्या मामाच्या घरी.
तो रॉनी आणि संतोषला घेऊन बाणेरमध्ये रुमान बंगल्यावर आला. तिथे त्याला रोहन भेटला, जो त्याच्या मित्रांसोबत थांबला होता. रोहननं नितीनची ओळख आपल्या मित्रांना करून दिली. साहजिकच त्या मित्रांनी या तिघांना रुमान बंगल्यात जाताना पाहिलं, जे पुढे जाऊन महत्वाचं ठरलं. हे तिघ जण ओहोळ यांच्या घरात शिरले. मामांना सांगितलं की आज आम्ही तिघं इथंच राहणार आहे. आम्ही ज्या गाडीनं आलो होतो ती गाडी बंद पडल्याची थाप सुद्धा मारली. रुमान बंगला मोठा होता, तिघंही बंगल्यात राहिले. पण खरा डाव सुरू झाला रात्री. सगळ्यात आधी त्यांनी घरातलं सामान उचकून पाहायला सुरुवात केली. कुठं पैसे दागिने मिळतायत का याकडे त्यांचं लक्ष होतं, पण काहीच हाती लागलं नाही. हे सगळं सुरू असताना त्यांना रोहननं हटकलं. चिडलेल्या नितीन आणि त्याच्या साथीदारांनी रोहनचा गळा आवळला, त्याचा खून केला. या सगळ्यात आवाज झाल्यानं मोहन ओहोळ आले तेव्हा नितीननं त्यांचा एक गळा आवळून खून केला. त्यानंतर रुही ओहोळ यांच्यावर हल्ला केला, पण त्यांचा खून करण्याआधी त्यांच्यावर या तिघांनीही अत्याचार करण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर ओहोळ कुटुंबातल्या तिघांनाही बाथटबमध्ये टाकण्यात आलं. त्यांचे हात, पाय आणि तोंड बांधण्यात आलं. मोहन ओहोळ यांचा खून करण्याआधी नितीननं त्यांच्याकडून एका चेकवर सही घेतली. घरातलं काही सामान चोरलं आणि मग घरातून निघाले. ओहोळ यांची गाडी घेऊन आणि आपल्याच मामाच्या कुटुंबाला संपवून. पण नितीन आणि त्याच्या साथीदारांना ना हे खून पचले आणि ना पैसे मिळाले, कारण नितीननं मोहन यांच्या सहीचा चेक बँकेत भरण्याचा प्रयत्न केला, पण सही न जुळल्यानं चेक परत करण्यात आला. बँकेनं असं सांगितलं की एकतर मोहन यांना घेऊन या किंवा त्यांची सही घेऊन या. पण या सगळ्यात घाबरलेला नितीन तिथून निघताना टोकन सुद्धा आपल्यासोबतच घेऊन आला. त्यानं बँकेतून पैसे काढण्याचा प्रयत्न केल्याची कुणकुण पोलिसांना लागली. रुही यांचे कानातले विकून आलेल्या पैशातून नितीन मुंबई गाठू शकला होता. तिथं या तिघांनी चोरीच्या वस्तू विकल्या, पण त्याचेही फार पैसे आले नव्हते. त्यामुळं या किरकोळ चोरीसाठी कुणी खून करेल का अशी शंका पोलिसांना आली आणि क्लू मिळालेल्या पोलिसांनी एक एक करत सगळे पाळंमुळं खोदून काढले. पुढे नितीन आणि त्याच्या साथीदारांना फाशीची शिक्षा सुनावण्यात आली खरी, पण ती सर्वोच्च न्यायालयानं जन्मठेपेमध्ये बदलली. या सगळ्यात पुणे पोलिसांनी उलगडलं पैशांच्या हव्यासापोटी घडलेलं एक धक्कादायक हत्याकांड, ज्यात भाच्यानेच मामाला संपवलं. मामीवर अत्याचार करण्याचे प्रयत्न केले, कारण भाच्याच्या डोक्यात होता सूड. असा सूड ज्यानं एकोणीसशे ब्याण्णव मध्ये पुण्याला एक जबरदस्त हादरा दिला, कधीच विसरता न येणारा.